नमस्कार मंडळी, अहंकार हा सर्वांनाच असतो, पण कधी कोणाला कोणाची मदत लागेल हे सांगता येत नाही. तर पहा, एक मुंगी एका तळ्यात पडली. स्वतःला वाचवण्यासाठी झाडाचं पान आणि कबुतराची वाट पाहू लागली. मीच का सतत हिला वाचवायचे, हा कबुतराचा अहंकार आड आला. झाडावर बसून असहाय्य मुंगीला मरताना पाहू लागला. कबुतराने मदत करावी म्हणून मुंगी जीवाच्या आकांताने ओरडली. कबूतर आपल्या विचारात दंग होतं. मुंगी सहाय्य न मिळाल्यामुळे गतप्राण झाली. कबूतर आपल्या गर्वात गढून गेले. पारधी येणार हे विसरून गेला. पारध्याने संधीचा फायदा घेतला, कारण प्रत्येक वेळेला निशाणा साधल्यावर मुंगी पायाला चावायची आणि निशाणा चुकायचा. म्हणून मुंगी नसताना डाव साधला. कबूतर आणि मुंगी दोघेही मेले. झाड मात्र त्या दिवशी खूप रडले. मुंगी आणि कबूतर मेल्यावर दुःख होतं, पण मित्रांनो, कोणाला कोणाची कधी गरज किंवा मदत लागते. अहंकार नाशकामुळे नेतो, तर सेवा ही आनंदी व जीवनाचे सार्थक ठरते. म्हणून सर्वांशी प्रेमाने वागा, सर्वांकडून प्रेम मिळवा. हा जन्म पुन्हा नाही. विनाकारण कोणाला त्रास देऊ नका. आज वेळ व आपला रुबाब आहे म्हणून कोणाचे नुकसान होईल असे वागू नका. आपल्या सत्तेचा गैरवापर करू नका. म्हणून देवाने आपल्याला शरीराची रचना कशी केली आहे ते पहा. आपण स्वतःची पाठही थोपवू शकत नाही, स्वतःला लाथही मारू शकत नाही. म्हणून माणसाच्या जीवनात हितचिंतकाची आणि निंदकाची आवश्यकता असते. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमच्या आरसा बनतील. कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. म्हणून बोलणाऱ्याच्या आधी ऐकायला शिका, खर्च करायच्या आधी कमवायला शिका, लिहायच्या आधी विचार करायला शिका, हार मानायच्या आधी प्रयत्न करायला शिका आणि मरायच्या आधी जगायला शिका. जीवनात एवढ्या चुका करू नका की पेन्सिलच्या अगोदर रबर संपून जाईल आणि रबरला एवढंही वापरू नका की जीवनाच्या अगोदर कागद फाटून जाईल. जीवनात संगतसुद्धा महत्त्वाची आहे. आपलं वय व पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपत असतात. म्हणून गर्व करू नका. कर्म चांगलं करा, आयुष्यात काही कमी पडणार नाही. कर्म चांगलं केलं तर आनंद मिळत राहील, बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.